नमस्कार. काल परवा परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती दुर्दैवी आहेच, पण त्यानंतर जो हा प्रकार चालला आहे, Rahul गांधी म्हणजे देश पातळीवरचे नेते येथे आले आणि त्यांनी जो आरोप केला की ह्या ही हत्या पोलिसांनी केली आणि दुसरं म्हणजे त्यांनी संघावर आरोप केला, ही संघाच्या विचारसरणीने हत्या झाली. म्हणजे हे लोक यांना कळना का, हे खासदार आहेत की हे देश हा संविधानावर चालतोय आणि ही पोलीस ही ह्यातली एक यंत्रणा आहे. माझं तर असं मत आहे की या देशातल्या ज्या संवैधानिक ज्या यंत्रणा आहेत, पोलीस असेल, निवडणूक आयोग असेल, अशा वेगवेगळ्या यंत्रणावर आरोप करायचे आणि त्या आरोपाच्या माध्यमातून देशात अस्थिरता आणायची, असा यांचा एक डाव आहे. आणि हे फेक नेरेटिव्ह पुढचं असू शकतं, यातनं एक असा एक लोकांच्या डोक्यात यायला लागलंय. कारण डायरेक्ट पोलिसावर जर हत्येचा आरोप केला तर ह्या यंत्रणा लोकांचा गैरविश्वास निर्माण करायचा आणि देशात अराजकता माजवायची, तर असा हा प्रकार चाललाय. हा प्रकार कधीही हा महाराष्ट्र खपवून घेणार नाही आणि ही दुहीची बीजं आणि जातीपाती तेढ निर्माण करणारं वक्तव्य ह्या वरिष्ठ स्तरावरच्या नेत्यांनी केलं नाही पाहिजे. आणि जर असं यापुढे जर वक्तव्य होत असेल, हा सकल हिंदू समाज आणि हा देशप्रेमी समाज रस्त्यावर उतरून यांचा निषेध करणार आणि यांना विरोध करणार आणि जाग्यावर असलेल्या प्रवृत्ती थांबवणार. त्याशिवाय आम्ही सगळे युवक स्वस्थ बसणार नाही. आणि या संघ यंत्रणा जी काय आहे ह्या त्या त्यात आल्याशिवाय कळणार नाही. हे देशप्रेम आणि देशासाठी हातावर प्राण घेऊन लढणाऱ्या संघटनेवर जर तुम्ही आरोप करत असाल आणि चुकीचा नेरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न करत असाल, हे सुद्धा ह्या महाराष्ट्रात कधीही खपवून घेतलं जाणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या यंत्रणा असतील, शासकीय यंत्रणा, पोलीस असेल किंवा जे सगळं सरकार असेल, याच्यावर चुकीचं आरोप तुम्ही फ्रस्ट्रेशनमधनं करताय तर हे कुठंतरी थांबवलं पाहिजे असं मला वाटतंय. धन्यवाद.